आदि मध्य अंत दाखविले दीपे तो आपणापे यत्न बरा. दास्यत्वे दाविले धन्याचे भांडार तोंते नव्हे सार येथुनिया. उपायाने सोस नासला सकळ सत्ते सत्ताबळ अंगा आले. तुका म्हणे दृष्टी सकळांचे शिरी वचनेची करी बैसोनिया. अंधारामध्ये आपण दिवा हातात घेतला तर दिवा आपल्याला अंधारातील एखाद्या वस्तूचा सुरुवातीचा भाग, मध्यभाग आणि अंतभाग म्हणजे संपूर्ण वस्तूचे ज्ञान करून देतो आणि अंधारामध्ये दिव्याचे सहाय्य घेणे चांगलेच. अगदी त्याचप्रमाणे या जगामध्ये एक विठ्ठलच सत्य आहे हे मी जाणलेले आहे आणि त्याचे दास्यत्व पत्करलेले सुद्धा आहे. म्हणून त्या विठ्ठल धण्याने म्हणजे मालकाने मला परमार्थाचा ठेवा ऐश्वर्य दाखवले आहे. आता याच कारणामुळे मी देवा विठ्ठलाशिवाय जे काही दिसेल ते सत्यच नाही, ते खरे नाही असेच ठरवले आहे. मी हरिभक्तीचा उपाय केला, त्यामुळे माझा सर्व विषयभोग नाहीसा झाला आणि देवाची भक्ती मी निरंतर करत राहिलो. त्यामुळे विठ्ठलाने मला त्याची सर्व शक्ती देण्यास पात्र केले आणि माझ्या अंगी सत्ताबळ आले आणि देवाची जी सत्ता आहे तिचे सामर्थ्य माझ्या अंगी आले. तुकाराम महाराज म्हणतात, सर्वांच्या ठिकाणी माझी समान दृष्टी असून बसल्या जागेवरून मी सर्वांना देवाचे वचन ऐकवितो.